सर्वांना जय शिवराय. छत्रपती शिवराय प्रतिष्ठानमध्ये सहभागी होणाऱ्या व दायित्व घेणाऱ्या सर्व मंडळींचे मी प्रतिष्ठानच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहीतच आहे की छत्रपती शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपल्याला जो काही उपक्रम पुढे घेऊन जायचा आहे की ज्यामध्ये आज सर्वांची मानसिकता अशी झालेली काही कुठल्याही समस्या असो त्याचं निराकरण हे शासन, प्रशासन व राजकीय मंडळींनी करायला हवं. मात्र असं कदापिही शक्य होणार नाही. आपली व्यवस्था जर आपण बघितली तर पूर्णतः शासन, प्रशासन आणि राजकीय मंडळी या संपूर्ण समस्याचं निराकरण करू शकत नाही, तर समाजालाच समाजाच्या हिताचे कार्य करून संघटितपणे या गोष्टी कराव्या लागणार आहे. आणि शिवछत्रपतींच्या काळामध्ये ज्याप्रमाणे समाज संघटित झाला आणि सर्व समस्याचं निराकरण करू लागला आणि एक आदर्शवत छत्रपतींचं राज्य आणि तो प्रचार आणि प्रसार आपल्याला या माध्यमातून करायचा आहे. यामध्ये अनेक साधुसंत यांचे कृपाशीर्वाद, अनेक इतिहासकार, इतिहास संशोधक यांचे मोलाचे मार्गदर्शन आणि आपले असले पद किंवा दायित्व जर म्हणाल तर आपले अध्यक्षच आपण एक प्रक्रिया म्हणून आपण अध्यक्ष आहोत किंवा आपले विविध पदे आहेत. आपलं सर्वस्व अध्यक्ष कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मार्गदर्शक म्हणून कोण असेल तर स्वतः आपल्या मासाहेब जिजाऊ शहाजीराजे भोसले, प्रेरणा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, तानाजी, जिवाजी, वीर शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे, मोरारजी बाजी यासारखे असंख्य जे धारातीर्थी पडलेले मावळे आहेत ही आपली प्रेरणा आहे. ते आपल्याला या सर्व गोष्टीचा इतिहासातून मागोवा घेऊन आपल्याला वर्तमानाची वाटचाल करायची आहे. आणि विशेषतः मराठवाड्यातील आपली असलेली छत्रपती संभाजीनगर ही राजधानी आशिया खंडातील सर्वात मोठी झपाट्यानं विकास होणारा हे शहर असून या शहराचा जसा विकास होणार आहे आपण सर्व वर्तमानपत्र वाचतच असाल, त्या निमित्ताने असंख्य समस्यासुद्धा आपल्यासमोर, सर्वांच्या समोर पुन्हा मुंबईनंतर आपल्याकडे येणार आहे. आणि म्हणून त्या सर्वांचा मागोवा घेऊन या सविस्तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण वेळोवेळी चर्चा करणारच आहोत. प्रतिष्ठानमधील प्रसिद्धी प्रमुख असतील, काही वैचारिक मंडळी असतील, बुद्धिजीवी मंडळी असतील, कार्याध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे जेवढे काही वेगवेगळ्या क्षेत्राशी निगडीत लोक आहे ते आपल्याला कार्यक्रमांच्या माध्यमातून, व्हिडिओद्वारे, पत्रकार परिषदांच्याद्वारे आपल्याला सर्व माहिती देणारच आहे. आणि या सगळ्या गोष्टी आपण सविस्तर सगळ्यांना सोबत घेऊन आपण या ठिकाणी करणार आहोत.
सहभागी झालेल्या सर्व मंडळींना विनंती आहे की आपण हे कार्य निस्वार्थपणे करणार आहोत. त्यामुळे आपली नोकरी, आपला व्यवसाय, आपली शेती, आपण जो काही उद्योग करत असाल तो उद्योग सांभाळून आपल्या सर्वांना हे करायचं आहे आणि याला आपल्यासारखेच निस्वार्थपणाने काम करणारे लोक हे पुढे घेऊन जाऊ शकतात आणि संतांचे आशीर्वाद निश्चितच या कार्याला राहतील अशी या ठिकाणी आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा शुभेच्छा देतो. आपण सर्व मिळून हे कार्य पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करूयात. धन्यवाद. जय शिवराय. हर हर महादेव.